नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. तुमच्या धमक्यांना घाबरत नाही, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी जगदीश गायकवाड यांना सुनावले. खालापुरात धनगर समाजाचे रस्ता रोको आंदोलन, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी. एकत्र बसून निर्णय घेतला आणि लाडकी बहीण योजना उदयाला आली, श्रीवर्धनमध्ये अजित पवार यांचे प्रतिपादन. उरणमध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून साकारला जेजुरीचा देखावा, वादन एक कलाचा राजा संघटनेचे आयोजन. पेणमध्ये दीड दिवसाच्या साखर चौथ गणपतींचे वाजत गाजत विसर्जन. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये संघर्ष, भाजपचे आमदार राजेश पाडवी यांच्या अडचणी वाढल्या. नवी मुंबईत सकल मराठा समाजाचे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जनावरांचे अपघात रोखण्यासाठी मनसेचा पुढाकार. रायगड जिल्ह्यातील आरपीआयचे कार्यकर्ते आजही रामदास आठवले यांच्या पाठीशी आहेत. आठवले यांच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी आहे. आठवले यांच्या आशीर्वादाने तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष, उपमहापौर अशी अनेक पदे दिली तरी रामदास आठवलेंचा पक्ष संपवण्याची भाषा करताय. तुमच्या धमक्यांना कार्यकर्ते घाबरत नाही, असा टोला रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी जगदीश गायकवाड यांना लगावला आहे. ज्यांनी आरपीआय पक्ष स्वतःची जहागीरदारी समजली होती त्यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने पनवेल महानगरात कार्यकर्ते वाढत असल्याचे नरेंद्र गायकवाड यांनी सांगितले. आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी रिपब्लिकन पक्ष एकोणीसशे छप्पन्न मध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यात पक्ष संघटना वाढीसाठी आयोजित सभांमधून आरपीआय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला नरेंद्र गायकवाड यांनी पनवेलच्या सभेतून प्रतिउत्तर दिले आहे.
प्रचंड त्यांचं संघटन या ठिकाणी तरुणांचं स्ट्रॉंग आहे आणि कुणालाही न घाबरणारे असे ताकदवर सर्व कार्यकर्ते आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेले आहेत. कारण काय, तर या पनवेलमध्ये ज्यांनी स्वतःची जागिरी समजावली समजून घेतली होती आरपीआयची, त्यांना पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना न्याय आता मिळायला लागलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आता आरपीआयकडे येण्यास सुरुवात झालेली आहे.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार समारंभ पनवेल शहराच्या वतीने क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात आयोजित केला होता. या प्रसंगी नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे, खासदार श्रीरंग बारणे आणि खासदार धैर्यशील पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभासाठी माजी खासदार राम ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी महापौर कविता चौतमल, भाजप नेते बाळासाहेब पाटील, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Panvel. Dhangar समाजाला एस टी सर्टिफिकेट आरक्षण मिळावे यासाठी सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज यांच्या वतीने पालीफाटा येथे रस्ता रोको आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी साठ वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने पंढरपूर येथे आमरण उपोषण केले जात आहे. सरकारने उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याने सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, धर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची मा नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. आम्ही ऑलरेडी तुम्ही ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट छत्तीस नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. इव्हन न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा छ छत्तीस नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे. आणि प्रोनाऊन्सिएशनचा जो भ्रम पर
मग जर सगळीकडे तुमचं नाव आहे, आरक्षण भेटतं, मग तुमच्या मागण्या काय आता?
आमच्या मागणी अंमलबजावणी करा. आम्हाला जे घटनेनं आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं, त्याची अंमलबजावणी करणे ही आमची मागणी आहे. आम्हाला नव्याने आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आहे. आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, पण त्याची शासन अंमलबजावणी करत नाही, ती अंमलबजावणी करावी हीच आमची मागणी आहे.
जे जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रचा ड स्पेलिंग मिस्टिंग, याच्यामुळं आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं, याच्यामुळं आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले, म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि आज पण कॅबिनेट आहे, आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे, त्या बैठकीत ते पाच दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेल्या आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.
यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र पुकळे, खालापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष हरेश ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रासपा रायगड जिल्हा अध्यक्ष संपत ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील पोकळे, क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष अजय चोपडे, ऋषिकेश वाघमोडे, जानू आखाडे, शिरवली ग्रामपंचायत उपसरपंच विजय ढेबे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, खालापूर. सर्वच कष्टकरी महिलांना जगण्याचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांना मिळावा यासाठी आम्ही एकत्र बसून निर्णय घेतला आणि लाडकी बहीण योजना उदयाला आली, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीवर्धन येथे बोलताना सांगितले. जनसामान्य यात्रेच्या निमित्ताने आयोजित सभेत अजित पवार बोलत होते. अजित पवार यांनी श्री सोमजाई देवीचे दर्शन घेतले. प्रारंभी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रास्ताविकात सांगितले की या मतदारसंघाने नेहमीच आम्हाला भरभरून साथ दिली आहे. खरी ताकद दादा तुमच्यामुळे आम्हाला मिळते. खासदार सुनील तटकरे म्हणाले की आम्ही शाहू, फुले, आंबेडकरांच्या भूमिकेपासून जराही मागे गेलो नाही. नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेससह महायुती निश्चितपणे सत्तेवर येईल. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या भाषणात म्हणाले की माझी लाडकी बहीण योजनेशिवाय महिलांना वर्षात तीन गॅस सिलेंडर, मुलींना मोफत शिक्षण, वयोश्री योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, ई रिक्षांकरता अर्थसहाय्य अशा अनेक योजना सरकारने सुरू केल्या आहेत. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
वादन एक कलाचा राजा या सामाजिक संघटनेतर्फे साखर चौथीचा गणपती कामगार वसाहतवाडी उरण शहर येथे विराजमान झाला आहे. दरवर्षी येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी जेजुरीच्या खंडेरायाची प्रतिकृती गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आली आहे. येथील गणेश मूर्तीचे दर्शन घेतल्यावर साक्षात जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतल्याचा अनुभव भाविक भक्तांना येत आहे. मूर्तिकार साई ठाकूर यांनी गणपतीची सुबक आणि आकर्षक मूर्ती बनवली असून भाविक भक्तांचे ती लक्ष वेधून घेत आहे. जेजुरीची प्रतिकृती बघण्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. यंदाचे गणेशोत्सव साजरे करण्याचे चौथे वर्ष आहे. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, Uran. Pen तालुक्यात गणेशोत्सव संपल्यावर साखर चौथ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साखर चौथ गणेशोत्सव पाहण्यासाठी पेणकर खूप गर्दी करतात. दीड ते दोन फुटांपासून बारा ते पंधरा फुटांपर्यंत उंच अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती या उत्सवादरम्यान मखरामध्ये विराजमान झाल्या होत्या. साखर चौथीचे गणपती दीड ते अडीच दिवस मुक्कामाला असतात. यावेळी उत्सवाची धूम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. मुंबई, पुणे आणि ठाणे येथून भाविक दर्शनासाठी आले होते. साखर चौथ गणेश उत्सवाचे महत्त्व वाढत आहे. बाप्पाचे विसर्जन पाहण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. विधानसभा निवडणुकींचे वारे वाहण्यास सुरुवात झाली असून सर्वच इच्छुक उमेदवारांनी तयारी करण्यास सुरुवात केली आहे. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार राजेश पाडवी अडचणीत आले असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांनी या मतदारसंघात उमेदवारीसाठी रणशिंग फुंकले आहे. शेवाळे यांनी तळोदा तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेत संवाद यात्रा सुरू केली असून ते संपूर्ण मतदारसंघात मतदार आणि कार्यकर्ते यांच्या समोर जाणार आहेत. अबकी बार स्थानिक आमदार अशी घोषणा त्यांनी दिल्याने आणि महायुतीमधील नाराजी नाट्य असल्याने विद्यमान आमदार राजेश पाडवी यांच्या अडचणी वाढणार आहेत. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजातर्फे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण करण्यात येत असून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. नवी मुंबईत सगळे सोयरे अधिसूचनेचे आश्वासन देऊन मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप करत सरकारने तात्काळ मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी मराठा उपोषणकर्त्यांनी केली आहे.
सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे ते अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर करून ते लागू करावं, या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सोळा सप्टेंबरपासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा त्यांचा आजचा सहावा दिवस आहे. सरकारकडून कुठल्याही प्रकारे त्या उपोषणाची दखल घेतली जात नाहीये आणि दादांची तब्येत जी आहे दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. आणि म्हणून सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषणाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आत्मक्लेश उपोषण यासाठी आम्ही करतोय की सत्तावीस जानेवारी रोजी राज्य सरकारने ज्या सगळे सोयरे अधिसूचनेचा ड्राफ्ट या ठिकाणी वाशीमध्ये दिला, त्याचा गुलाल त्या ठिकाणी उधळला गेला आणि त्यावेळी मनोज दादांनी बोलो सांगितलं होतं की या गुलालाची आब या ठिकाणी सरकारने राखावी. दुर्दैवाने सहा महिने उलटून गेले तरी त्या सगळे सोयरे अधिसूचनेची त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Mumbai Goa राष्ट्रीय महामार्गावरील जनावरांचे अपघात रोखण्यासाठी मनसेने स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांच्या पुढाकाराने लाईटचे दोरखंड जनावरांच्या गळ्यात बांधले जात आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुक्या जनावरांचे अनेक अपघात होतात. रात्रीच्या अंधारात ही जनावरे खुलेआम महामार्गावर बसत असल्याने वाहन चालकांना अंदाज येत नसल्याने अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. मनसेने अशा मोकाट जनावरांना रेडियम लाईट असलेले बेल्ट बांधण्यात पुढाकार घेतला आहे. त्यामुळे जनावरे वाहन चालकांना अंधारात स्पष्ट दिसण्यास मदत होणार आहे. मनसेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते.
जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोहा तालुक्याच्या वतीने व शिवप्रतिष्ठान वेलशेत यांच्या संयुक्त विद्यमानाने नॅशनल एन एच सहासष्ट नॅशनल मुंबई गोवा हायवे रोडवर जे गुरंढोरं जे फिरत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारे मुख्य प्राण्यांना कुठल्या प्रकारे कळत नाही आहे, पण ह्या अशा वेगवान गाड्या जात असतात. आम्ही नेहमी या रोडला फिरत असतो, आम्ही इथे स्थानिक आहोत. बऱ्याच वेळा बघत असताना इथे गुरांना काही जखम झालेली असते, काही गुरं मरून पडलेले असतात. अशाच अनुषंगाने आम्ही एक नवीन संकल्पना राबवली की आम्ही एक असे बेल्ट लावलेले आहेत. ते जे बेल्ट आहेत ते पूर्णपणे असे लाईटीमध्ये चमकणारे बेल्ट आहेत. अशा आम्ही आज हे पूर्ण नागोठणे विभागातील वाकणपर्यंत पूर्ण क्षेत्रामध्ये जेवढे गुरं ढोरं हवेला फिरतायत त्यांच्या त्यांना हे आम्ही बेल्ट लावलेले आहेत, जेणेकरून ह्या बेल्टनी जेणेकरून ह्या गाड्या सावकाश जातील आणि तसेच या बेल्टमुळं एखाद्या गुरांचा, ढोरांचा, मुख्य प्राण्यांचा जीव वाचेल, एवढाच आम्हाला यामागचा एक उद्देश आहे. आणि सगळे आम्ही हे गोरक्षक असल्यामुळे आमची संकल्पना आज आम्ही राबवत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.